वासुदेव येत नाही काय गावात? न आल्यासारखं चाल काय करायला लागला?
बघितला येत नाही का कुठं? अरे का दान गोळा करता करता वासुदेवाला घाम फुटला आहे का नाही? ही जी दान आहे ना, जड आहे, जड. कळतंय का मला? काय जड आहे? पैसा. घाम काढतोय घाम, आहे ना? पण तुम्हाला माहितीये का, तुम्हाला माहितीये का वासुदेव बघा आजी, वासुदेव निसर्ग राज बोलायचं नाही आता दोन मिनिट हसायचं आहे आपलं, बोलायचं नाही. निसर्ग राजा प्रसन्न स्वरूपामध्ये दर्शन देतो, तो क्षण म्हणजे पहाट आहे का नाही? पहाटेच्या वेळी जर आपण त्या निसर्ग राजाचं दर्शन घेतलं तर आपला संपूर्ण दिवस आनंदमय होतो. अशी आपली पूर्वीपार श्रद्धा आहे नाही का? त्यापर्यंत परंपरेचा आठवण करून देणारा, साखर झोपेवरती आपल्या जागृतीची फलवार फुंकर घालणारा हा वासुदेव कृष्णाचा अवतार बरं का, आहे ना? कोणी कृष्ण म्हणतं, कोणी राम म्हणतं, आहे का नाही? मग हा वासुदेव कुठं बघायला मिळतोय? आता खेडेपाड्यात येत नाही, पंढरपूरला. आषाढी कार्तिकी वारीला जर कोण पंढरपूरला जात असेल का महाराज, त्या चंद्रभागेतील सगळे वासुदेव असतो. असाच असतो बघा, मोरपीस असतं, चिपळे असते, बासरी असते आणि असा दान मागत असतो. त्या ठिकाणी दान मागताय का नाही? मग तुम्ही काय करता? दहा रुपये देता. आता दिलंच की मग त्या दहा रुपयामध्ये संपूर्ण कुळाचा वासुदेव उद्धार करतो. मग आजी म्हणते, शांताबाईंच्या नावाने दान पावलं, सुमनबाईंच्या नावाने दान पावलं, शंकररावांच्या नावाने दान पावलं, संपदाराच्या नावाने दान पावलं. अहो असं दान पावलं दान पावलं करत संपूर्ण कुळाचा उद्धार करतो वासुदेव दहा रुपये. आणि ते झालं की दुसरं गिऱ्हाईक बघतो आणि अशी त्याची ती चोरी करतो. त्या ठिकाणी वासुदेव काय मागतोय? दान मागतोय. आणि हाय वासुदेव या ठिकाणी दान मागायला. पण महाराज या पैशाला पैसे नको बरं का वासुदेवाला. त्याला तुमच्याकडून दान पैशाचं नकोय, तुमच्याकडून फराळ नको, काय फळे नको, गहू नको, तांदूळ नको, पीठ नको, ना पैसे नको, धन दौलत नकोय. या वासुदेवाला दान हवंय बरं का. वासुदेव ह्या सप्त्यातनं दान घेऊनच जाणार आहे. पण ते दान कोणतं पाहिजे माहितीये का? रामनामाचं दान होय. हे रामनामाचं दान ह्या चोरीत पडणार आहे, पंढरपूरला नेणार आहे. बघू किती तुम्ही रामनाम करताय. सत्तेचाळ वर्ष झाली ना सत्याला, पुढच्या वर्षी अठ्ठेचाळ तप बघा, चार तप होत आहे. बघू किती नामस्मरण करताय, आहे का नाही? अभंग तसा आहे का? गातो वासुदेव मी ऐका, चित्त ठाई ठेवणी भावे ऐका, डोळे झाकून रात्र करू नका, काळ करीत बैसला का लेखा जोखा का, राम नाम स्मरादी. वासुदेव काय म्हणतोय? डोळे झाकून रात्र करू नका बरं का. तुमच्या पाप पुण्याचा लेखाजोखा कोण करतोय? काळ वर्ण बघतोय बरं का तुमच्या पाप पुण्याचा. चालली ती का पड, किती पाप झालं, किती पुण्य झालं. लावो कळा घाट घाला मूळ बंदी, आता वाहूया उपाधी, लक्ष लावून राहा गोविंदा का राम राम स्मरावे. वासुदेव काय म्हणतोय? लक्ष लावून राहा गोविंदा. गोविंदा म्हणजे कोण? कृष्ण. आणि राम आणि कृष्ण काय? भगवान विष्णूचे अवतार. अनेक अवतार झाले, पण राम आणि कृष्ण किती सुंदर अवतार आहे, है ना? राम तर बोलायला नको, है ना? किती सुंदर आहे. माऊली महावैष्णव, है का नाही? ज्ञानेश्वर माऊली सांगतात, रामकृष्ण नामे ही दोन्ही साजिरी, हृदय मंदिरी स्मरावे, आपुली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावे. अहो ह्या राम नाम आणि कृष्ण नामाचं जर नामस्मरण केलं ना, ही संसाराची बहुबंधन आपोआप तुटतात बरं का. इतकी ताकद आहे राम नामाची. आणि तुकाराम महाराजांनी आपल्याला हे नाही मंत्र दिला, जय जय राम कृष्ण हरी. किती सुंदर आहे राम, किती सुंदर आहे, है ना? एखाद्याचं नाव सुंदर असतं राम, रामाप्रमाणे व्यक्ती नसती बरं का, नावाप्रमाणे. काय माणसाची नावं असतात सुंदर, पण ती व्यक्ती बोलाय सुंदर नसते. काय माणसं बोलाय सुंदर असतात पण ते दिसाय सुंदर नसतात. काय माणसं दिसाय सुंदर असतात पण ते असं जर त्याला चार चौघात जर बोलायला लावलं ना फोनवर ह्याच्यावर माईकवर, तर असं वाटतं ह्यानं कधी चार चौघात तोंडच उघडू नाही, इतकं रटाळ बोलतो. हा तोंड न उघडताच बरा आहे. दिसाय सुंदर आहे, पांढरी शुभ्र कपडे बिपडे, दाढी बिडी केली, गॉगल बिगल, आणि माणसात काय बोलायला येत नाही. काय काय माणसं बोलाय इतकं सुंदर बोलतात का ना, फोनवर इतकं गोड बोलतात, असं वाटतं त्याला कधी जाऊन भेटतोय, इतकं भारी बोलतोय अहो. जणू काय ह्याच्या तोंडातून दुधाळ मोत्याच्या धाराच वाहताय, इतकं गोड बोलतोय. आणि जाऊन ह्याला जर भेटलं का नाही, दिसतंय आहे कसलं दिसतंय, बोलतंय किती छान, पण दिसाय विद्रूप आहे. पण राम कसा आहे हो? दिसाय सुंदर आहे, असाय सुंदर आहे, बोलाय सुंदर आहे, आणि त्याचं नाव जगाच्या कल्याणासाठी तारक आहे. कोणतं? राम. मग कोणत्याही रूपात असू दे ना, बघा ना, कल्पना करा मावशी, तुमच्या अंगामध्ये तुडू तू तू राम राम तुई आहे की नाही? राम राम तुई, कल्पना किती किती गोड हो. मोठा झाला धनुष्यबाण हाती घेतला, वल्कल घालून केलं, आणि वनवासात गेलेला राम सुंदर आहे. आणि वनवासातून आलेला राम पाहिजे सिंहासनावरती बसलेला, तो तर किती सुंदर आहे हो. इतका सुंदर, इतका सुंदर प्रभू रामचंद्र जेव्हा दंडकारण्यामध्ये गेले ना, त्यावेळेस या महिलांना रामाचं आकर्षण होईल हा भाग निराळा बरं का. म्हणजे महिला वर्ग रामाच्या सौंदर्याच्या मोहात पडतील हा भाग निराळा. इतका सुंदर राम, महिला रामाच्या मोहात सौंदर्यात पडतील हा भाग निराळा. पण जप तप करणारे ऋषी मुनी रामाला पाहून म्हणतात, प्रभू असं वाटतं तुला आलिंगन द्यावं. प्रभू थक्क झाले हो. अवतार म्हणजे काय? एक वचनी, एक वचनी एक बाणी. दिलेलं वचन कधी मोडलं नाही बरं काय, है का नाही? रघुकुल रीत सदा केली आई, प्राण जाई पण वचन न जाई. प्राण गेला तरी भेटतं पण वचन मोडलं नाही. नाहीतर बाबा आपली वचन का हो महाराज, पाच हजार घेऊन गेलाय, पाच महिने झालं, पाच दिवसात देतो म्हणला.
हे आपली वचन म्हणजे ह्यांना घेतलं नाही तर का सांगतोय, माणसं बोलतात ह्यांच्या माझी ओळखच नाही. आणि ते आपण क्षणा क्षणाला खोटं बोलतो, आहे नाही? आपली वचनं कोण पाळत नाही, स्वतःच पाळत नाही. पण रामाने वचन मोडलं नाही आणि धनुष्यातून सोडलेला बाण कधी माघारी आला नाही. आला का हो? आणि एक पत्नी आता तर किती पण लग्न करतात, त्याला काहीच राहिली नाही. होणारा चिल्लर होते तीन तीन नाही होणार. आमच्याकडे चाळीस चाळीस वर्षाचं पोरं झाले. आमच्याकडे सांगतोय बरं का, त्यांना पुरी मिळाली ते. आणि दोन दोन लग्न झालेल्याला तिसरं होते, तरुण राहील तशी. आमच्या इकडचं सांगतोय, जाऊ द्या बरं, ह्याला जबाबदार तुम्ही हसू नका. नव्वद साली जी तुम्ही महिला गर्भहत्या केल्या का नाही, हे तर बघायचे आता. नव्वद ते दोन हजार साली ज्यांचा जन्म झाला पुरुषांचा, त्यांचं वाटोळं झालं. आणि कुणी केलंय? आपण. त्यावेळेस स्त्री भ्रूण हत्या झाली ती आठवती का? आठशे मुली एक हजार मुलं होतं, दोनशे मुलं कुणाला द्यायची? हा, कुणावर लग्न करा माझंच राहिले ती दोनशे पन्नास वाढत दोन हजार दोन लाख अशी पोरं राहिले ती. ह्याला जबाबदार तुम्ही. पण रामाने कसं पाळलंय? सगळं पाळलंय. म्हणून महाराज काय म्हणतात ऐका, अल्प आयुष्य मानव देह शतगणिले त्या खाय, पुढे बालत्व पीडा रोगचय, मग भजनासी काय उरले ते पाहेगा, राम राम स्मरादी. अल्प आयुष्य नाही महाराज? भजन कधी केलं का? देवाचं नाव घेतलं का? नाही का नाही? असाच खाल्ला मेला, आहे का नाही? जेवढं खाल्ला मेला, काय आयुष्यात केलं तेव्हा? म्हणून महाराज काय म्हणतात, क्षणभंगुर नाही भरवसा, वाय सावध सोडा माया आशा, काही न चाले मंगळा पडेल फासा, पुढे उषा नाही थोर साजा, राम राम स्मरादी. आजी खबरे माझ्याकडे बोलायचं नाही सांगितलं. आता तुम्ही सगळी घरी झोपाय गेल्यावर सकाळ उठायची गॅरंटी कोणाची? तू उठणार आहे? होय, ही बाकीची तर मरणार आहेत काय? अख्ख्या गावात ही तिघं जगणार आहेत. कुणाची गॅरंटी का सकाळ उठायची? कुणाची गॅरंटी नाही. मी काय म्हणतो, या तिथं सप्ताह चांगला चाललाय, वडगाव चांगलं, इथली उद्या सगळी उठावी महाराजांच्या कृपेने, आणि आम्ही बी आमच्या गावात उठावं. पण आपल्या हातात आहे हो. खरं सांगा गड्या, तुमच्या हातात आहे का मी सकाळ उठी? अहो घरी जायची गॅरंटी नाही आहे का? क्षणभंगूर भरोसा नाही आहे. रात्रीत मरत्यात अटॅक येत्यात झोपत. महाराज दुपारी शंकरराव भेटलं, महाराज म्हणते आम्ही बोललो, चहा पिलो आणि तीन वाजता अटॅक आला. हा गेलं गेलं का नाही? अहो म्हातारे जाऊत्यात, तरणी पोरं मरत्यात. तीस पस्तीस वर्षाच्या पोरांना अटॅक येतात. आमच्याकडे झालंय तसं. वीस वीस पंचवीस वर्षाच्या पोरांना बीपी होतोय. अहो ही म्हातारी माणसं चांगलं खाल्लेलं म्हणून आहे ती, आणि तरणीच मरायला लागली. यार पहिलं खाल्लंय चांगलं कुसकरून मासकरून गाव आजोबा. हा आता खाते हॉटेलचं आहे काय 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 दोन नंबर सगळं आहे काय गॅरंटी सांगा. काय महाराज म्हणतात या देहाचा क्षणभंगुर भरोसा नाही. आणि माया अशा तोडा म्हणजे काय माहिती की जन्म जमवलेली माया. हे बोलायचं नाही, सांगितलं ना बोलायचं नाही, नाही तर तू इथे ही जमवलेली माया माहिती आहे तुम्हाला? ही मायाच्या तोडा म्हणजे काय माहिती का? माझी गाडी, माझा बंगला, माझी माडी, माझी शेती. होय महाराज, किती बंगला बांधले तुम्ही समाधी मध्ये? वडगाव मध्ये बांधला, बारामतीत फ्लॅट घेतला आहे का नाही, जळोची घेतला, पुण्यात घेतला, फ्लॅटवर फ्लॅट, मुंबई पुणे आहे का समाधानी? किती घर घेतल्या, किती फ्लॅट घेतल्या, तिथं चार मजली बांधली आहे. समाधान आहे का? म्हातार म्हणतात अजून समाधान पाहिजे. म्हातार म्हणते पाच एकर झाली, बाबा दहा एकर झाली, तुमची शंभर एकर जमीन झाली तरी म्हातार म्हणते अजून एक एकर पाहिजे. आमच्या गावात कुणी एक गुंठा पण नेला नाही मेल्यावर. तुमच्या गावात? आमच्या गावात नेला नाही. तुमच्या गावात नेली गाडी नेली का? गाडी Swift, Baleno, Mercedes Benz, Mercedes Thar जाती का वर? थार कोण म्हणत थार जाईल गेली. तुमच्या गावात थार होती, त्या थार मध्ये पिटून दिला कोणाला? माझी गाडी म्हणून. पाच मजली माडी होती, माझी माडी मला मेल्यावर त्याच्यात पेटवा पेटवला का? हा पाच एकर बागात ऊस आहे, मेल्या ऊसात पेटवा, एखादी पेटवला का? तुझा होता ना ऊस, मग का ठेवून गेला होय? तुझी गाडी थार फिर माडी बंगला कुठे गेलं? हा नेलं नाही ना? ही माया जमावली ना, नेली का? काही नेलं नाही. समाधान आहे का माणूस? आता तुम्ही इथं मोठं दुकान आहे का नाही किराणा माला, बाजारमध्ये जावा, त्याला गहू मागा, तांदूळ मागा, साखर मागा, शेंगदाणा मागा, तेल मागा, सगळं मागा, नंतर म्हणा पावशेर समाधान दे. दिल का? चांगल्या दुकानात जावा. इथं जर लय मोठं दुकान नसेल तर अजिंक्य बाजारला जावा, बारामतीला श्रीराम बाजारला फलटण जावा, त्याला म्हणा एक छटाक तरी समाधान दे. दिल का? समाधानी का तुम्ही बंगला बांधल्या? नाही समाधानी. लका एवढी पाच दहा एकर तरी समाधान नाही. थार गाडी, मर्सिडीज बेंझ, मोबाईल घेतलं, बाही बाही ऍपल चप्पल टप्पल, तरी समाधानी नाही. तरी म्हणते अजून भारी पाहिजे. नेलाय का हो? काय नेलंय? काय महिला काय म्हणत्याल माहिती का? महिलांचं सांगतो. काय महिला म्हणत्याल मला एक सुंदर गोरीपान सून मिळाली म्हणजे मी समाधानी होतो. होताल समाधानी? गोरीपान सून मिळाल्यावर समाधानी होताल? होताल होय. होताल तर सांगतो तुम्हाला, गोरीपान सून केली आणि तिला स्वयंपाकाला बसवलं आणि कणिक मळली, चपाती वाकडी केली आणि मनावर काग वाकडी केली, कणकीचा गोळा मावच्या थोबडा फिरून हाणल सून. गोरीपान केलंय देखना दिवाण काय देणार. कच्ची कणिक खायना त्या गावात सांगल माझ्या सुनसारखी सुग्रण सुना त्या गावात नाही. तर ही खाती काय तर कच्ची कणिक.
देखना दिवा केलाय. सासू काय खाती? कच्ची कणी. काय का समाधान? सून केली तरी समाधानी नाही तू स्वयंपाक करणं म्हणून. अहो समाधान कशात आहे? तिने चांगला स्वयंपाक केला, तिला म्हणायचं सुगरण. तिनं स्वयंपाक केला, देवपूजा केली, है नाही, सडा रांगोळी केली, तुळशीला पाणी घातलं, आल्या गेल्यांचा पाहुणचार केला, डोक्यावर पदर घेतला, ह्यात समाधान आहे. तर गोरेपणात समाधान आहे मावशी? हा हाय वय. पोराला सगळ्या गावात पुरी पुरगी म्हणून हिंडत होती, आहे का नाही? समाधान आहे का? समाधान आहे का? समाधान ह्याच्यात आहे का नाही? समाधान जाऊ का खरं कशात आहे? काय म्हणतात महिला, काय म्हणतात माहिती का? मला पन्नास तोळं दागिने मिळाली म्हणजे मी समाधानी. हो चालतं पन्नास तोळ्यात होताल का? तरी म्हातारी म्हणेल मला एखादा तोळा पाहिजे. कशाला रे? कशाला कशाला नेलाय का? तुमच्या गावात कोणी सोनं नेलाय का मेले आजी? आता तुझं केलं होतं दोन तळ्यात बरोबरच नेलं. हा आता तुम्हाला समजा तुम्ही मरू नका, तुम्ही मेला, तुम्हाला दोन सुना त्या, दोन कानात दोन दुबई, दोन दोन तोळ्या, आणि तुम्ही मेल्या दोन्ही तुमच्या कानात तुटून पडते आहे का नाही? थोरली म्हणत आई आणि धाकटी म्हणत मम्मी. अगं बया तुझी मम्मी मेल्यावर झाली. ह्या मम्मीने शिरा तुकडं खाल्लं अख्ख्या आयुष्यभर. मम्मी बाबा झाली महाराज झुबची पडून गेली. या म्हातारीचा रक्त फार लाल झाला, पण झोपीनं काय सोडलं नाही. काय झोप? अगं ए ती रिकाम्या हाताने गेली आणि तू काय ठेवत तिला? म्हातारी गंठन केलता, पाटले केलत्या, सगळ्या सुनांनी इसकून घेतल्या, आणि तू घालून काय करणार? तू ठेवणार आहे का? तुमच्या गावात तुम्ही पाटल्या नेल्या का हो? हा तुमच्या सासून केलेलं घेऊन गेली का तुम्हीच ठेवलं? हाय बाय अजून सुनाला द्या, सुनाला का नेणार आहे बरोबर? आमच्या गावात कुणी एक तोळा पण नेणार नाही बरं का, फुटका मणी केला नाही, एवढीचा मणी काढून टाकत्या डोळ्यात लगेच. हाय का समाधान आहे का हो सोन्यात? अहो बंगल्यात समाधान नाही, सोन्यात नाही, घरात नाही, कशातच नाही, शेतीत नाही समाधान येतोय. कुठे? भारुडात आहे, कीर्तनात आहे, भजनात आहे, पारायणात समाधान आहे. हिथं समाधान आहे, बाकी कशात नाही. रामनामात समाधान आहे. कशात आहे? अहो श्रीमंत किती व्हावं तुम्ही, पण तुमच्या घरी चांगलं पाहिजे हो. महाराज म्हणतात नीती धर्माचं आचरण करता यावं, आई वडिलांचा सांभाळ करता यावं. ए बोला ऐक, ए इकडं ऐक ऐक, तुला सांगतो, नीती धर्माचं आचरण करता यावं म्हणजे काय कळतंय का? म्हणून इकडं बघ म्हणतो. ए शेण इकडं.
ऐका, हसू नका, ऐका, महत्वाचं आहे. तुम्ही बाहेरच काढता तुमच्या आई बापाला, दिसतंय तुमच्या ह्याच्यावरून. नीती धर्माचं आचरण करता यावं, आई वडिलांचा सांभाळ करता यावा, कळतंय का? नीती धर्माचे आचरण करता यावं, आई वडिलांचा सांभाळ करता यावा, मुलाबाळांचा सांभाळ करता यावा, त्यांचं रक्षण करता यावं आणि आबरूनं जगता यावं. एवढा पैसा असेल तो तो श्रीमंत बरं का, नाही तर तुमच्या पैशाला काडी लावा. लावायची काय? हा बंगला बांधलाय पाच कोटीची इस्टेट आहे, माझा म्हातारी आश्रमात छपरात पडल्यात, काय तुमच्या पैशाला आग लावायची का? हा मोठा श्रीमंत आहे, मोठ्या गाडीतून तुम्ही पोरगं व्यसनाधीन झालंय, दारू पितंय, नीट घरी येणार दुखत येतंय, काय त्या पैशाला करायचं सांगा बरं? समाधान आहे का त्याच्यात? समाधान ह्यांना चांगली वळण लावा, त्याच्यात समाधान आहे. म्हणून महाराज काय म्हणतात, काही थोडा बहुत लाख पाट करा भक्ती भाव धरा बळकट, तन मन ध्यान द्या लावून नीट, असेल शेवट गोड करणे का राम राम स्मराजी. आपल्या आयुष्याचा जर शेवट गोड करायचा तर तन मन त्या भगवान परमात्म्यावरती लावा. मी म्हणतो तुम्हाला आमचा वारकरी संप्रदाय आवडत नसेल का हो पोरांनो, पण कुठला तरी देव आवडत असेल, पांडुरंग आवडत नाही, सावकार महाराज आवडत असतील, है का नाही, भैरवनाथ आवडत असेल, है का नाही, हनुमंतराय आवडत असेल, तर जाऊ कुणाचं तरी नाव घ्या ना. स्वयंपाक करताना घ्या वेळ नाही तर गोड स्वयंपाक होईल, है का नाही. कढी पत्ता आणि तिरकी उचलली मुर्दा आला जेवाय, असं गोड होईल का स्वयंपाक? हा ती तांब्या फेकून निघून जाईल हो, ही शिवी घेतली म्हणजे. अरे पण ह्या बिचाऱ्यांनी तर नीट यावं नाही, त्यांना लेजिम खेळत घरी येऊ नाही, है का नाही? कळतंय का नाही काय? मन शांत होतो. मग त्यासाठी देवाचं नामस्मरण महत्व आहे. सगळ्यात महत्वाचं काय नाही तुम्हाला आमचा संप्रदाय आवडत, जो देव आवडतो त्याचं नाव घ्या ना, है का नाही? आता श्रावणी सोमवार करतात, भोळे शंकर गणेश पावतोय. सोळा सोमवार केलं की ही महादेव ह्यांना सोडतच नाही, त्या बाया आम्हाला दर्शन घेऊ देत नाही, तुटून पडते त्या महादेव कधी श्रावणात. अरे रोज देवाला जा, तुम्हाला तोच पुढे नेणार आहे. इथं फक्त अंतिम सत्य काय नामस्मरण, जिथून जायचंय तिथं देवासाठी नाव घेतोय, नाही तर इथंच मरणार, इथं तुमचा आत्मा राहणार. ही बंगला बांधलाय आणि काय बाबळीच्या झाडावर हे मोठा बंगला बांधलाय महाराज, आणि लिंबाचं झाड आहे, लिंबाच्या झाडावर जीव होत असा माझा बंगला माझा बंगला. आज निघून आली तरी तू इथंच आहे अजून. वासना बंगल्यात त्या इष्टेटीतच आहे त्या अजून. म्हणून महाराज काय म्हणतात, विनवितो सकळ जना कत जोडणी लहाना थोरा, दान इतकुची द्या मजदिना, म्हणे तुकिया बंधू राम रामा. तुकाराम महाराज त्या लहान मुलांच्या म्हाताऱ्या माणसाच्या पाया पडून म्हणतात, मला दुसरं कोणतं दान देऊ नका, फक्त कुठलं दान द्या, रामनामाचं दान द्या. कर जोडून विनवित तुम्हा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
गुंतून केशवा, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. नरदेह दुर्लभ जाणा, नरदेह दुर्लभ जाणा, करतो वर्षाची गणना, करतो वर्षाची गणना, त्या मात्र दुःख यातना, त्या मात्र दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा.